रामकृषी रामकृष्णिक आजची ही पत्रकार परिषद धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा रोज हजारो लाखो वेळा होणारा एकीन उल्लेख थांबवण्यासाठी संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्ष या दोन्ही संघटना संघटनांनी पक्षकडून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख होतोय या गोष्टीची जाणीव आम्ही त्यांना वेळोवेळी करून दिलेले आहे अगदी सप्टेंबर ऑक्टोबर पासन आम्ही त्यांना पत्रव्यवहार देखील केलेले दे आहेत नोव्हेंबर ते डिसेंबर त्यांना तीस दिवसाचा टाइम पिरियड देऊन आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज त्यांचं नावाचा नावामध्ये चेंज करण्याची विनंती केली होती किंवा ते नाव बदलावं अशी आम्ही विनंती केली होती यामध्ये त्यांनी कुठलाही बदल केलेला नसल्यामुळे आज जाणीवपूर्वक मी सांगतो की संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्ष हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा उल्लेख हा जाणून बुजून करत आहे आणि याच्या निषेधात शिवधर्म फाउंडेशन तसंच शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी आज रस्त्या उतरलेले आहेत याची आम्ही पूर्ण रूपरेषा तयार करून फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील सर्व तहसील कचेरीमध्ये मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात येणार आहे की येत्या पंचवीस फेब्रुवारीला महाराष्ट्रातील सर्व तहसील कचेरीमध्ये संभाजी ब्रिगेडच्या निषेधार्थ एक दिवशी लाक्षणी उपोषण केलं ला जाईल त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला जाईल कुठल्या कार्यालयासमोर किती तारखेला मोर्चा काढला जाईल याच निवेदन अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दिलं जाईल व दहा फेब्रुवारी रोजी पहिला मोर्चा पुण्यामध्ये असाव बारा फेब्रुवारी रोजी सोलापूर सॉरी माहिती दहा मार्च रोजी पुणे बारा मार्च रोजी सोलापूर तेरा मार्च रोजी सांगली अठरा मार्च रोजी कोल्हापूर वीस मार्च रोजी सातारा चोवीस मार्च रोजी अहिद्यानगर पंचवीस मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर सव्वीस मार्च रोजी ठाणे आणि रायगड अशा ह्याच्यात पहिला टप्पा पार करून म्हणजे आपण तीन ते चार टप्प्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत त्यातला पहिला टप्पा हा नऊ जिल्ह्यांचा आहे त्याच्यानंतर दहा अकरा म्हणजे त्या त्या रूटला अशा तीन ते चार टप्प्यामध्ये आपण सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत आणि संभाजी ब्रिगेडच्या संदर्भात आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची आदरणीय अजितदादांची आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची ही वेळ मागितलेली आहे की त्यांनाही आम्ही निवेदन देणार देणार आहे की आपण राज्य सरकारनं याच्यात प्रमुख भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्ष यांना म्हणजे कळवण्यात यावे की आपण आपल्या नावामध्ये बदल योग्य तो बदल करावा जेणेकरून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा अनादर होणार नाही असं न केल्यास माननीय धर्मदायी आयुक्तांना सांगून किंवा माननीय धर्मदायी आयुक्तांनी त्यांच्या परवान्या रद्द कराव्यात अशी मागणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडेही करणार हो। आहोत आणि आम्ही केंद्र शासनालाही पत्र व्यवहार केलेला आहे की जसं आपला सगळ्यांना ठाऊक आहे की द नेम्स अँड इमलेम्स प्रिव्हिजन ऑफ इन्प्रॉपर युज ऍक्ट एकोणीसशे पन्नास या ऍक्ट मध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असतील पुण्यश्लोक अहिलेदेव ओळकर असतील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आद्यक्रांती गुरु रघुजी वास्ताद सळवे असतील आद्यक्रांती गुरु उमजीराजे नाईक असतील साहित्यरत्न अन्नाभाऊ साठे असतील परत <coughs> या सर्व महापुरुषांची नावे हे त्या ऍक्ट मध्ये आहेत यासाठी आपण इंदापूर पुरतो इंदापूर पुरतो मंत्रालय पदयात्राही केलेली आहे त्याच्यानंतर ना आपण माननीय हायकोर्टाकडे पीआयएल दाखल केलेली आहे की या सर्व महापुरुषांची पुरुषांची नावे या ऍक्ट मध्ये घेण्यात यावे जेणेकरून कुठल्याही आज आपण म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल दैनंदिन जीवनात आपण ज्यावेळेस ट्रॅव्हलिंग करतो त्यावेळेस कधी कधी आपल्याला एखाद्या महापुरुषाच्या किंवा गडकोट किल्ल्याची नावं हॉटेल लॉज बारला दिसतात आणि हॉटेल लॉज बार मध्ये काय चालतं हे आपल्याला स्पेशली सांगायची गरज नाहीये मग आम्ही त्या पी आय एल मध्ये असा उल्लेख केलेला आहे की कुठल्याही महापुरुषांचं किंवा गडकोट किल्ल्यांचं नाव हॉटेल लॉज बारला देण्यात येऊ नये दुसरी मागणी अशी आहे की या सर्व जशी मी आता नावं घेतली या सर्व महापुरुषांची नावे द नेम्स एक्ट मध्ये घेता महाराष्ट्राच्या गॅझेटमध्ये या महापुरुषांची नावे आहेत डेफिनेटली हे महापुरुष आहेत पण केंद्राच्या गॅजेटमध्ये त्या कायदा ॲक्ट एकोणीसशे पन्नास मध्ये घेण्यात यावे जेणेकरून आज संभाजी ब्रिगेडने जसा एकेरी उल्लेख केलाय संभाजी महाराजांचा तसा एकेरी उल्लेख परत कुठल्याही महापुरुषाचा होणार नाही कारण त्या अॅक्ट टर्म्स अँड कंडिशन आहेत की त्या ऍक्ट मध्ये नाव किंवा चिन्ह जे समाविष्ट असेल त्याला शासकीय कामासाठी सोडून दुसरं कुठंही वापरू शकत नाही जसं की पोलिसांचं जे लोभो आहे सदरक्षण आहे खलविघन आहे हे पोलीस डिपार्टमेंट सोडून कुणीही वापरू शकत नाही जसं की आपला देशाचा राष्ट्रध्वज आहे तिरंगा तर तो राष्ट्रध्वज सरकारी कामासुद्धून दुसरीकडे कुठेही वापरू शकत नाही आपण एखाद्या संघटनेला पक्ष संस्थेला दे देऊ शकत नाही तसंच या सर्व महापुरुषांची नावे त्या एक्टमध्ये समावेश करून यावं जेणेकरून कुठल्याही माणसांनी कुठल्याही आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी याचा वापर करून जनमानसांच्या भावना दुखवू नये यासाठी आम्ही हायकोर्टातही पीआयएल दाखल आहे म्हणजे संविधानिक पद्धतीनं आणि कायद्यानं आपली लढाई चालू आहे व त्याची रूपरेषा पहिल्या टप्प्यातली मी आपल्यासमोर आहे <coughs> आता ही सर्व तुमचं आंदोलन महाराष्ट्रभर असणार आहे कस हा हे आमचं आंदोलन राज्यभर असणार आहे तशी आमची संघटना राज्याच्या बाहेर बी आहे पण हा प्रश्न आपला राज्य सरकारकडे आहे त्याच्यामुळे हे आंदोलन फक्त महाराष्ट्रात होईल म्हटलं म्हणलं आता हे पहिल्या टप्प्यात हे सर्व आहे दुसरा तिसरा टप्पा काय असतो दुसरं तिसरा तर पहाच पहिल्या टप्प्यात आपण सर्व तहसील कचेरीला निवेदन देतोय आणि निवेदनाचं स्वरूपच असं आहे की तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना आपण राज्य सरकारला विनंती करतोय की आता मुख्यमंत्री म्हणजे आपल्या राज्याचे प्रमुख आपण त्यांच्याकडेच मागणी करू शकतो कारण संभाजी ब्रिगेडला सांगितलं तर ते बदलत नाही याचा अर्थ त्यांनी जाणून बुजून महाराजांच्या नावाचा चुकीचा वापर केलेला आहे एक उल्लेख केलेला आहे आता हे तुमची संघटना छोटी पडती संभाजी ब्रिगेडची व्याप्ती मोठी आहे कसं काय आता साहेब तुम्हाला सांगतो की ज्या वेळेस आम्ही संभाजी बिडीचं नाव द्यायला सुरुवात केली सॉरी संभाजी बिडीचं नाव बदलायला सुरुवात केली त्यावेळेस फक्त बारा ते, ते तेरा तहसील कचेऱ्याला निवेदन केलं आमचं म्हणजे एवढी छोटी संघटना आज राज्यात आणि राज्याच्या बाहेर संघटनेचा व्यापार आणि कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही सूक्ष्म होती आणि आम्हा सर्वांना एवढा कॉन्फिडन्स आहे की आपल्याला न्याय मिळून महाबाबांच्या नावाचा एकेरी उल्लेख नक्कीच थांबा